रायगडावरील वाघ्याच्या समाधीवरून छत्रपती आणि होळकर आमने सामने, तर संभाजी भिडे आणि संभाजी ब्रिगेडमध्येही जुंपली. सौगाते मोदी नाही तर सौगाते सत्ता, हिंदूंच्या मंगळसूत्राचं आता रक्षण कोण करणार? उद्धव ठाकरेंचा सवाल. मोदींची सौगात घेऊ नका, आंबेडकरांचं मुस्लिमांना आवाहन. संतोष देशमुखांची हत्या केल्याचा सुदर्शन घुले, चाटे आणि केदारची पोलिसांकडे कबुली. चेले पोपटासारखे बोलल्यानं आकाही लटकणार.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शिवरायांचा अवमान केल्याची प्रशांत कोरटकरची पोलिसांसमोर कबुली. मोबाईलमधील सर्व डेटा डिलीट केल्याचंही मान्य. कबुलीनंतर छातीत कळा आल्यानं कोरटकरला दुसरीकडे हलवलं. सर्वच कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर, आता युपीआय मधून पीएफ काढता येणार. मे अखेरपर्यंत सेवा सुरू होणार. जेवढं आयुष्य वाट्याला आहे तेवढं जगेन, बिश्नोई गँगच्या धमक्यांवर सलमान खानचं पहिल्यांदाच भाष्य. राज्यात अवकाळी पावसाचा इशारा. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार.